तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आता सध्या आपल्या केळीच्या बागेमध्ये. तर विषय असा आहे की आज तुम्हाला दाखवणार आहे की केळीच्या प्लॉटमध्ये चिलिंग येऊ नये म्हणून काय काय उपाय करायचे आहेत आपल्याला आणि त्यानुसार आपल्याला भाव कधी मिळणार आहे आणि केळीचं मार्केट कधी वाढणार हे तुम्हाला आज पूर्णपणे सांगणार आहे. तर मित्रांनो, आता सध्या मी आहे केळीच्या बागेमध्ये आणि बघू शकता इथं तर बघितलं आपण तर आपण कशा प्रकारे धूर केलेला आहे आणि केळीच्या घडावर कशा प्रकारे धूर जात आहे, जेणेकरून ह्याला काय होणार आहे की जे मच्छर चावणार आहेत ते मच्छर याला स्पॉट करणार नाहीत. आणि याचा दुसरा फायदा आहे की चिलिंगपासून संरक्षण होणार आहे, म्हणजे बागेमध्ये उष्णता जे आहे ते निर्माण राहणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला धूर करायचा आहे, जेणेकरून संपूर्ण बागामध्ये फिरवायचं आहे. कारण की आता बघू शकताय एका ठिकाणी आपण ठेवलेला आहे. आता ही जो डबा आहे तो आपल्या दुसऱ्या ठिकाणी घेऊन जायचा आणि संपूर्ण ठिकाणी फिरून आणायचा आहे, म्हणजे जास्त ठिकाणी दूर होईल. आता बघा माझ्या पाठीमागे ही तुम्हाला धुरा डबा दिसत आहे. तर अशा प्रकारे धूर करायचा जेणेकरून हा जो आहे तो धूर संपूर्ण प्लॉटमध्ये फिरला पाहिजे आणि चिलिंगचं प्रमाण आहे ते कमी होणार आहे. आता असा विषय आहे की प्रत्येकाच्या प्लॉटवर चिलिंग आलेली आहे, म्हणजेच ज्या ज्या शेतकऱ्यांची लागण जी आहे फेब्रुवारी मार्च ह्या 2 महिन्याची लागण आहे, त्या त्या प्लॉटवर आता कितीही काही करा थंडी मोठ्या प्रमाणात पडलेली आहे आणि चिलिंग ती 100% येणार म्हणजे आलेलीच आहे. आता जो चिलिंगचा माल आहे तो व्यापाऱ्याला न्यावाच लागणार आहे, कारण की बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की मग चिलिंग आली की व्यापारी माल नेत नाहीत का, काय नाही, कसं काय विषय नाही. चिलिंग आली फक्त 2 ते 3 रुपये रेट कमी असतो. आणि आता बघू शकता अशा प्रकारे आपले केळीच्या फाण्या पडलेल्या आहेत आणि चांगल्या प्रकारे माल जो आहे तो फुगायला लागलेला आहे. आपण ह्याच्यामध्ये एकदा मधून पाणी दिलं होतं, पण आता मधून पाणी देणे बंद केलेलं आहे. आता फक्त ड्रिपवरनं पाणी चालू आहे. तर बघू शकता रात्री इथं लाईट होती तर ड्रिप मग कशा प्रकारे भिजलेला आहे. आता हे जे सध्या प्लॉटची मुळी बंद आहे आपल्या, तर आपल्याला कशी ओळखायची मुळी बंद असलेली, तर ही पिल्याची ती वाढायचं प्रमाण कमी झालेलं आहे, म्हणजेच ह्या प्लॉटची मुळी बंद आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आता ह्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड नावाचं एक लिक्विड मिळतं, ते तुम्ही सोडू शकताय, जेणेकरून तुमच्या प्लॉटची मुळी जी आहे ती चालू होईल. आणि आता हे ह्या गाड्याला काय व्हायला लागलेलं आहे की सनबर्निंग व्हायला लागली आहे. उन्हापासून संरक्षणासाठी आपण ह्याच्यामध्ये जे शेतकरी बॅगिंग करू शकत नाहीत त्यांनी अशा प्रकारे सनबर्निंगसाठी साडीचे पटकर वगैरे ज्या दिशेने ऊन आहे त्या दिशेने लावायचं. आणि आपण बघू शकता पाला देखील कुठल्या ह्याच्यात टाकलेला आहे, तर एक आड एक साऱ्यामध्ये पाला टाकलेला आहे, जेणेकरून जास्त ठिकाणी पाल्याची गर्दी होणार नाही आणि माल देखील चांगल्या प्रकारे फुगायला लागलेला आहे. फाण्या देखील आपण व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे माल एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आहे. आता त्याला रेट कधी आहे, तर मित्रांनो केळीचे रेट आहे ते सुधारायला लागलेले आहेत. अशा प्रकारे आपला केळीचं फण्या बघू शकता चांगल्या प्रकारे वादी वगैरे लांबलेली आहे. पण अजून सध्या ह्याला मी कुठलेही लांबवण्याचं किंवा फुगवण्याचं औषध सोडलेलं नाही. आता जेव्हा आपल्या केळीचे रेट वाढतील तेव्हा आपण ह्याला औषध सोडण्याचा प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत आता केळी सध्या पाणी द्यायला चालू आहे, फक्त पाणी द्यायला चालू आहे, जेणेकरून चिलिंगसाठी आणि माल फुगवण्यासाठी. फक्त आता याची संरक्षण घ्यायचं आहे. फक्त आपल्या गडावर एकच काळजी करायची की स्पॉट येऊ द्यायचे नाही. जर तुमच्या बागावर स्पॉट आले तर माल जो आहे तो कमी भावाने जाणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, हे फक्त स्पॉट येऊ द्यायचे नाहीत, अन्यथा तुमचा प्लॉट जो आहे तो एकदम प्रकारे चांगल्या प्रकारे येत असतो. तर बघा अशा प्रकारे पूर्णपणे प्लॉट आहे आपला तो आहे आणि संपूर्ण ठिकाणी धूर. आता आपण क्षेत्र बदलत बदलत धूर ठेवायला लागलो. आता डबा जो आहे तो दुसऱ्या लाईनीत देऊन ठेवणार आहे.
आता इथं चांगल्या प्रकारे ड्रिपच्या साहाय्याने भिजलेला आहे आणि ह्याचा धूर कशाच्या साहाय्याने करायचा, तर केळीचा मधला जो पाला आहे त्याने धूर होऊ शकतो. चांगल्या प्रकारे धूर निघतोय त्या पाल्यातनं आणि तोच पाला टाकायचा आहे. तर बघा आता यातला पाला संपत आलेला आहे, तर आपल्याला पाला टाकायचा आहे. तर इथला पाला घेऊन म्हणजे ज्या उपाययोजना आपण करू शकतोय एकदम मोफतपणे त्या उपाययोजना आपण केल्या पाहिजे, जेणेकरून प्लॉटला कुठलीही अडचण येणार नाही. तर हे पाला जो आहे तो आपल्याला दुमडून याच्यामध्ये सोडायचा आहे. बघा लगेच कशा प्रकारे धूर येतोय. तर आता असा पाला टाकलेला आहे आणि संपूर्ण प्लॉटमध्ये हा धूर दिसणार आहे. तर बघा माल कशा प्रकारे आलेला आहे, एकदम क्वालिटी बघा मालाची. त्याला 100% आपला माल जो एक्सपोर्ट करणार आहे आणि चांगल्या प्रकारे झाडं आहेत. आता पुल्याशी खोडवा कशा प्रकारे धरायचा संपूर्ण तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे असेल तर आपले यूट्यूब चॅनलचे सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे माहिती बघायला मिळेल. तर बघा ह्या कशा प्रकारे प्लॉट आला. आता पुल्या वर्षी मी कशा प्रकारे खोडवा धरणार ते देखील तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे, कारण की एका झाडापासून दोन खोडवा धरायचे आपल्याला, जेणेकरून उत्पन्न देखील डबल होईल आणि चांगल्या प्रकारे माल देखील होईल. अशा प्रकारे केळीचे घड आहेत. तर खोडवा कशा प्रकारे धरायचा आहे, तर आता हे जे झाड आहे ह्या झाडाला दोन पिलं आपण धरणार आहे, इकडल्या साईडला एक आणि पलीकडल्या साईडला. अशा प्रकारे पिलं धरण्याचा प्रयत्न करणार आहे आणि पूर्ण प्लॉटची येण झालेली आहे, कुठलाही झाड राहील नाही येण व्हायचं, जेणेकरून संपूर्ण माल एकसोबत द्यायला येणार आहे. आणि संपूर्ण बघा, संपूर्ण जर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघितलं तर अशा प्रकारे माल आहे. तर केळी संदर्भात संपूर्ण मार्गदर्शन पाहिजे असेल तर आपल्या आजच आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.